धाराशिव लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटल्याने शिवसैनिक नाराज होते. ही नाराजी दूर झाली असून शिवसैनिक त्याचबरोबर आरोग्य मंत्री तानाजी सावंत आणि धनंजय सावंत हे महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जोरदार प्रचार सभा घेत आहेत. या संदर्भात धनंजय सावंत यांच्याशी बातचीत केली आमचे धाराशिवचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहुयात.
उस्मानाबाद लोकसभेचा प्रचार जो आहे तो आता अंतिम टप्प्यात आला आहे. खरं तर गेल्या चार पाच दिवसांपासून म्हणजे जवळपास पंचवीस एप्रिल पासून आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी ढोकी येथे मेळावा घेतला आणि तेव्हापासून शिवसैनिक जे आहेत ते धाराशिव लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सक्रिय झाले. स्वतः आरोग्यमंत्री प्रचार सभा घेत आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत हे देखील प्रचारात सक्रियपणे उतरलेले पाहायला मिळतात. आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत आहेत. मला सांगा दादा, आता महायुतीचा उमेदवार जो आहे, आता महायुतीच्या उमेदवाराला ही लढाई जिंकणं आता किती सोपं आहे?
मी सांगितलं ना, ज्या दिवशी महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही जाऊन सगळ्यांनी फॉर्म भरला ना, त्या दिवशी आमचा महायुतीचा उमेदवार निवडून आला.
हम्म, हम्म.
फक्त आता घोषणा बाकी आहे.
बर, आपल्या शिवसैनिकांची नाराजी दूर झाली?
माझ्या शिवसैनिकाची नाराजी ही उमेदवारावर नव्हती.
हम्म.
मी परत एकदा आपल्याला क्लिअर करतो, आम्ही आमच्या मुख्यमंत्र्याला जे भेटायला गेलो ते याच्यासाठी गेलो होतो की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे.
हम्म, हम्म. हो, हो. हम्म. हो.
आजपर्यंत आम्ही लढलो शिवसेनेच्या सिम्बॉलवरती, कारण हे दोन्ही चिन्ह काँग्रेस किंवा राष्ट्रवादी हे हद्दपार करायला जिल्ह्यातून चाळीस वर्ष गेले.
हम्म. हम्म. बघा, धाराशिव लोकसभेचा प्रचार जो आहे तो आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. त्यामुळे आता धाराशिवचे महायुतीचे जे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, त्यात पालकमंत्री असतील किंवा उमेदवार असतील किंवा सर्व आमदार, हे आता प्रचाराच्या दौऱ्यात उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, धाराशिव.